हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? मी आता जेवली भावा बहिणींनो, तोंड हरपाळलं माझं. शेवग्याच्या शेंगाचं कालवण आणि श्रीखंडन चपाती खाल्ली मी आज. श्रीखंडाचा डबा आता तुमच्या दाजींनी किती दिवस झाला आणल्या तरी पुरींनी खाल्लाच नाही अजून श्रीखंड. तीन डबा आणल्यात, तीन, तसंच आहे तर फ्रीज मध्ये. आता मी तर कधी गोड खात नाही बरं का, पण चला म्हणलं खावं आज. खाल्लाय श्रीखंड मी आज. आंघोळ नाही केली अजून, पाणी गरम होतंय, आंघोळ करायची. हा तर भाऊ बहिणींनो, तुम्ही काय बेत बनवला आज नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. मी आता गरम गरम चपात्या केल्यात, दोन चपात्या केल्या आणि मस्तपैकी जेवण केलं. आणि चला म्हणलं काल पण काय सकाळपासून व्हिडिओ नाही बनवला आणि आज पण काय सकाळपासून काय मी अजून व्हिडिओ नाही बनवला. चालू माझं काम असतं माझ्या मागं, त्याच्यामुळं गणगण गणगण असती चालू. तर मला कालच्या व्हिडिओवर पण एका ताईची कमेंट आलेली आहे आणि मागच्या व्हिडिओ मध्ये पण म्हणजे मागच्या व्हिडिओ मध्ये पण बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट येतात की सासूबाईला लय दिवस झालं बघितलेली, सासूबाई दाखवा, सासूबाई दाखवा. परत कालच्या व्हिडिओवर आली कमेंट की सासूबाई दिसत नाही पूनमताई, सासूबाई दाखवा. परत अजून महाग एक लताताई म्हणून लताताई म्हणून आहे त्या लताताई, त्यांनी भरपूर मला अशी मोठी कमेंट केली होती बरं का. त्या कमेंटवर काय मी अजूनपर्यंत रिप्लाय दिलेला नाही. त्यांनी चांगलं चांगलं सांगितलं, जी त्यांचा दृष्टिकोन म्हणजे त्यांचा विचार चांगला आहे तर त्याच्यामुळे त्यांनी चांगलं सांगितलं. त्यांच्या कमेंटचा काय मला राग नाही आलेला, काय नाही काय नाही. लताताई, लता कदम म्हणून I D म्हणजे होतं ती त्या आय डीहून आलेली आहे कमेंट. पण त्यांनी मला एवढं पण म्हणले होतं म्हणलं होतं की पूनम तू माझ्या मुलीसारखी आहे, राग मानू नको. तर ते <laughs> आता मुलीसारखी म्हणल्यावर मावशीच म्हणन मी. तर लता मावशी मी राग तुमचा मानलेला नाही आणि तुम्ही जीच कमेंट केली ती मला चांगले चांगलंच सांगितलं, त्यात काय वाईट सांगितलेलं नाही, त्याच्यामुळं तुमचा राग यायचा विषयच येत नाही. तुम्ही ज्या दृष्टीने बघितलं त्या दृष्टीने तुम्ही कमेंट केली, बरोबर आहे तुमचं, एका मताने मी तुम्हाला सहमत आहे. पण ती कसं आहे माहिती आहे का बा लता मावशी, लता मावशी आणि माझे व्हिडिओ बघणाऱ्या भावा बहिणींना जी मला तुम्ही विचारता ना की सासूबाई कुठं आहे, सासूबाई कुठं आहे, तर मी काय आता सासूबाईचं झालं सासऱ्यांचं झालं जिक्र जास्त करत नाही मी व्हिडिओमध्ये, तुम्हाला माहिती आहे.
जास्त त्यांचा उल्लेख मी करत नाही. आ माझ्या सासरच्या माणसांचं म्हणजे सासरच्या माणसाचं आमची जाऊबाई आली आ, तरच व्हिडिओमध्ये दाखवती, आणि मग ती पण आपल्या घरी आली तर आपल्या घरी आली तरच दाखवती. आणि राहिली गोष्ट तर सासू सासरं ननंद ह्यांचा मी जास्त उल्लेख उल्लेख करत नाही. आता उल्लेख का करत नाही ही तर तुम्हाला माहित म्हणजे समजूनच घे, काय म्हणतात समजने वाले को इशारा काफी है. तर कसं आहे भाऊ बहिणीनं, ही जमाना म्हणजे आहे ना भल्याचा जमाना नाही राहिलेला. ह्या जगात भलं करणाऱ्यांना सुद्धा गद्दारीच गद्दारीचं काय म्हणतात ही भेटतं. त्याच्यामुळं ह्यो जमाना जशाच तसं वागण्याचा आहे. त्याच्यामुळं जी भाऊ बहीण मला आता विचारतात की पूनमताई तुमची सासू कुठं गेली, सासूबाई दाखवा. कुठं नाही गेलेली सासूबाई, ही इथंच आहे, ही इथंच. पण सासूबाईला पहिल्यापासून आमच्या अशी सवय आहे ना भाऊ बहिणीनं की माणसं चिटकून घ्यायची नाही तर स्वतःची स्वतःची जी तिची पोटची लेकरं झालं, परत तुम्हाला सांगते सुना झालं, नातवं झालं, ही जी आहेत ना आता हो का तशी तर ती सासूबाई कशी आहे माहितीये का, सांगाय गेलं तर सासूबाईचं लय मोठं ग्रहमान आहे. पण कसं आहे आपण म्हणतो जाऊन दे आता झालं त्यांचं बी वय झालंय, आता कुठं बसता त्यांचं काय सांग, त्याच्यामुळं आपण ना तरी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतोय. पण आमची सासूबाई आहे ना माणसातली नाही, त्याच्यामुळं तिच्या संपर्कात आपण जास्त मी तर स्वतः राहत नाही. राहिली गोष्ट तर ती सारखी आपल्या डोळ्यासमोर आपल्या लेकरांना खंदुशावानी करणार, घरी हाकालणार. आता माझ्या पोरी काय बारीक राहिलेल्या नाही तर मोठ्या झाल्यात माझ्या पोरी, त्यांना सगळं कळतं आता. पण माझ्या प एक फक्त अपूर्व आहे ना, तिला आहे ना म्हणजे आमच्या सासूबाईने जर तिला म्हणजे अशी करायला लागली ना खंदुशावानी तर तीच तेवढी सडेतोड म्हणजे सडेतोड अशी बोलती आजीला की का ग आम्हाला अशी करती, आजीला म्हणती. तशा ह्या दोन पोरी आहेत ना बोलत नाही ते तिला, रडते त्या, म्हणजे त्यांना रडू येतं. पण आमची सासूबाईचं अशी खतखोड आहे, एकाला जांगाशी आणि एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी धरायची. तर ती आमच्या नवऱ्याला तर तिने टाकूनच दिलेला आहे नाही म्हणून कवा तिच्या मनाला आलं तर म्हणजे असं वाटलं तर बोलायचं. आणि तसं तर नवऱ्यानं माझ्या आहे ना आता ते आपली आई आहे, आईचं काय आता आईचं कुठला बी लेख करतोच. माझ्या नवऱ्यानं तर आहे ना तिच्या तिच्या लेकानी आमच्या सासूच्या लेकानी माझ्या नवऱ्या इतकं तर तिचं कोणी केलं पण नाही, लय केलंय. पण ती कसं आहे माणूस जो माणूस करतो ना त्याला माणूस त्याची ओळख धरत नाही, विषय असा असतो, तो कधी पण डोळ्यावरच असतो.
आणि विषय असा आहे भाऊ बहिणींनो, आजपर्यंत तुमच्या पूनमताईने कुणा पुढं हात पसरला नाही तर म्हणून तुमची पूनमताई सारखी डोळ्यात माणसांच्या खटाकते, त्यात विषय त्यो एक आहे. तर आता सासूचं कसं आहे, गा गुण गाव तेवढं कमीच आहे. तर तिचं आता त्याला आता मावशींनी मला जी कमेंट केली, मस्त माझ्या खात्यावर पुण्य जमा होईल असं तसं, पण कसं आहे, एखादा पुढचा माणूस जर आपल्याला सारखा जर ही करत असेल, परक्या पाण्याची जाणीव करून देत असेल तर त्याच्या संग नातं जोडायचं नसतं. ही माझ्या मी आजकालच्या जमान्यात वागते, त्याच्यामुळे मी तसं धरलंय. आपल्याला कुणाला बोलायचं नाही आणि कुणा कुणाकडून परकेपणाची जाणीव पण करून घ्यायची नाही, विषय असा आहे. राहिली गोष्ट तर जसं माझं लग्न झालंय ना तेव्हापासूनच आहे ना, ज्या पद्धतीनं वागल्यात ती तर कधी माणूस आता शेवटच्या क्षणापर्यंत तर विसरू शकत नाही. तरी पण आपण लेकरं बाळ आता मोठाली झाली, नजर अंदाज करण्याचा प्रयत्न करू. पण कसं आहे माहिती का, सासूचं नाही गाईल तेवढं कौतिक कमीच, म्हणजे कौतिक गाईल तेवढं कमीच आहे, त्याच्यामुळं नका विचारू. तर कुठं नाही गेली आमची सासू तीर्थयात्रेला, हाय हितच हाया, आम्ही दोघं राजा राणी, त्यातली गंमत आहे ती. आम्ही नाही जास्त म्हणजे आमची लेकरं बाळ ती येऊ देत नाही, जास्त चिटकून घेत नाही, तर आपलं तर लांबच राहिला विषय. बारकाली लेकरं बाळ आज्या काय करतात माहिती का, लेकरांना बाळांना सुना झालं लेक झालं इकडं तिकडं झालं तरी म्हणजे असे आपापल्या घरी जरी वेगळे जरी त्यांना दिलेलं असलं, वेगळी जरी राहत असली तरी आज्यांना आहे ना आणि आजोबाला नातवं कधी सोडत नाही. तर पण आमच्या आजीनं कवा चिटकूनच घेतली नाही तर नातव नाती. काय सांगायचं भाऊ बहिणींना, तर तसं तर मी तर तुम्हाला सांगते, माझ्या पोरींना ना सासर कडली घनगोतना नीट ना मायार कडली, मी अशी का म्हणत असते मग. तर बघताय तुम्ही, जशा तुम्हाला सांगते माझ्या पुरी, तुम्ही आपल्या जुन्या बंगल्यापासून माझा व्हिडिओ बघत असाल, पुरी कुठं नसत्यात बी, आता हॉस्टेलला टाकल्या होत्या त्याच वेळेस बाहेर राहत होत्या, नाही तर घरदार सोडून कुठं नसत्यात. असं आहे का की कुठं चार दिवस गेल्यात, आठ दिवस गेल्यात, कुठं राहिल्यात? कोणताच नातेवाईक, कोणता धड आहे नातेवाईक, सगळी स्वार्थी स्वार्थी अवलादीची येतं, सगळी वळखून घेतल्यात, तवा त्यांच्यापासून दहा हात लांब झाली, तवा जीवनातली काहीतरी थोडीफार प्रगती झाली, नाही तर कवा जिंदगी सुधरू दिलं नसतं. असंय कसं आहे माहितीये का, तथास्तु कलियुग आहे कलियुग, जेवढं सावधगिरीने राहील ना तेवढं चांगलं आहे ह्या कलियुगात.
बाहेरपेक्षा बाहेरच्यांपेक्षा जास्त खतरा आपल्या माणसांपासून असतो आपल्याला, एवढं लक्षात ठेवायचं. आपल्या जीवनातला बदल जरी काय झाला ना तरी बाहेरच्या बाहेरच्यांपेक्षा जास्त आपल्या माणसांपासून खतरा असतो. आपल्याला आपली माणसं तोंडावर तर गोड बोलतील, दिसून तर येणार नाही तर, पण ती त्यांचा डाव असतो ना, ते टाकायचा सोडत नाही ती. हो का, दिवसभर भाऊ बहिणीनं पोरी शाळेत गेली ना, एकटा जीव सदाशिव. नवरा कामावर, आता नवरा पण तुमचा सांगते दाजी तुमचा कामावर आता जातो. कामावर जायला लागल्यापासून दाजी जरा वाटतं जीवाला बरं की बाबा नवरा पण आता कामधंदा करतोय असं तसं. नाही तर नवऱ्याने पहिल्यापासून काम केलं पण लोकांचंच भलं केलं. लोक दार्जिन होता नवरा, त्याला कधी स्वतःच्या संसाराचं घेणं देणं नव्हतं. स्वतःचा संसार लोक धार्जिन, आणि त्यात तीन लेकरं काढून ठेवलेली. जिंदगी गेली अशीच रडण्या रडण्यात रडण्यात आणि पडण्यात माझी तर जिंदगी हितवर आणली होती मी रडण्यात आणि पडण्यात. कशा कसा बसा सुधारलाय आता, सुधरावलाय. हा, आणि ती बी माणूस सहजासहजी सुधरत नाही, त्याच्यासाठी लय आपल्याला बी ठोक्याचं घाऊ घ्यावं लागतं तया, तेव्हा माणूस सुधारतो या. राहिली गोष्ट तर बऱ्याच जणींना म्हणजे बऱ्याच कमेंट करणाऱ्या बहिणींना वाटतं की लय बाया दाजीचं अमकं केलं ना आता लय दाजीची तारीफ करते. दाजी काय लेवलचा माणूस होता ती मला माहिती आहे ना, मी त्याच्याबरोबर परपंच करत होती. पण आता कसं आहे, आपल्याला नव्हता आधार ना आसरा, त्याच्यामुळं आपण काय त्याला सोडला नाही. चार दिवस माय माहेर करावं ही अशी म्हणजे चांगुलपणात एवढं ही नाही तर वाईट वेळेत कशाचं माहेर, विषय असा आहे. त्याच्यामुळं कसं आहे, ठोक्याचं गाव सोसून दिवस काढलं बी आणि देवाने आपलं चांगलं केलं बी, गेलं पण ते दिवस, गेलं ती दिवस, राहिला त्या आठवणी, म्हण आहे माणसाची. नवरं पण एवढ्या सहजासहजी आहेत ना, बायकांचं ऐकत नाही तर त्याला बी बायकांना बी लय जीवाचं रान करावं लागतंय त्यांच्यासाठी, तेव्हा ते नवरं बायकांचं ऐकतात. आणि सगळं डोळ्यांनी बघून सुद्धा ती माणूस त्रास त्रासदायक होता आपल्याला. सगळं बघायचं, सगळं डोळ्यांनी, सगळ्यांच्या कर्तबदाऱ्या. पण शेवट कसा आहे, त्यांचाच माणूस होता ना, त्याच्यामुळं त्याच्याच माणसांकडून अपेक्षा नव्हती तर त्याच्याकडून काय अपेक्षा करायची. आणि विषय असा झाला की मी पडली होती ते एकटी. तसं तर मग ज्यावेळेस लेकरं झाली मला पुरी, त्यावेळेस तर जास्त मला ही वाटायला लागलं ना की जी आपलं आहे तीच आपल्या लेकरांचं पण होणार. पण लेकरासाठी कधी भाऊ बहिणीनं मी प्रयत्न करायचा कधी महाग ठेवला नाही. आज मी निवांत आहे हो का, निवांत दिवस काढते. का माहितीये का, जेवढं मला काय म्हणतात जीवनातलं पहिलं पन्नास वर्ष जर गाढवावानी कष्ट कराल तर उरलेलं पन्नास वर्ष राजाचं जीवन जगाल.
सुरुवातीचं पन्नास वर्ष कष्ट कराल तर म्हणजे सुरुवातीचं पन्नास वर्ष गाढवावाने कष्ट कराल तर राहिलेलं पन्नास वर्ष जी पुढचं उतरत्या वयातलं राजाचं जीवन जगाल. आणि जर सुरुवातीचं पन्नास वर्ष राजाचं जीवन जगाल तर उरलेलं पन्नास वर्ष गाढवावाने कष्ट करून जीवन जगावं लागतंय. आणि विषय असा होतो त्या टायमाला कष्ट करायला अंगात ताकद राहिलेली नसती. तर आता ज्यावेळेस आपलं वय होतं करायचं त्यावेळेस केलं. मी अजून पण आहे ना तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, जसं येईल तसं करत राहायचं. पण सगळ्या गोष्टी केल्या माणसाला एक बाबा एक आधार वाटतो की हाय आपल्यापाशी, आपण केलंय, जीवाला एवढा त्रास घेतलाय, आज दुखणं माझ्या मागं मानाचं ह्याचं आहे. काय नाही, जे आपल्याला सुरुवातीचं काय दिवस कष्ट करून घालवायचं होतं त्यात आपण काय बसलेलो नाही, कष्ट केले. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, आता ब बसूनच खाणार की. आता लेकी तीन माझ्या मोठाल्या झाल्या, आयतं जेवण देतात भाऊ बहिणीनं मला, आयतं आयतं ताट देते त्या तिघी बी लेकी माझ्या. आणि राहिली गोष्ट तर नवऱ्याने भरपूर त्रास दिला, हानमार केली. आज माझ्या अंगाला जागोजागी असलाले टेमकळ आहेत, गुळूम आहेत, डोक्यात असलाली टेंग टेंगळ अशी आहेत, दुखतं माझं डोकं ही सगळं. पण आता ती पहिल्या स्टार्टला नवऱ्याने घेतला हात धुवून, पण चार दिवस सासूचं चार दिवस सुनच असतात. ज्या ज्या ज्याच्यासाठी ज्याला आपण करतो ना त्याच्याच हाताने फेडायचं पण असतं. ह्या हाताने करायचं आणि ह्या हाताने फेडायचं. तर जरी नवऱ्याने जरी बायकोला काही टॉर्चर केलं, त्रास दिला, तरी बायकोच्याच हातून त्या नवऱ्याला बी फेडायचं असतं. आणि ना बायकोने केलं तर नवऱ्याच्याच हातून तिला पण फेडायचं असतं. विषय असा आहे, जैशी करणी वैसी भरणी, बरोबर का नाही? जैसी करणी वैसी भरणी. राहिला विषय तर नवऱ्याच्या गणगोताचा, तर नवऱ्याच्या गणगोतापासून तर मी चार हात लांब आहे आणि लांब राहण्यातच मला योग्य वाटतं. नवऱ्याचं गणगोत आहे, त्याच्या गणगोतात त्याने बिनधास्त जाऊ द्या, तिकडं राहू द्या, मला त्याचं काही घेणं नाही. पण मी मी चार हात लांब आहे ना तीच बरी आहे नवऱ्याच्या गणगोतापासून. पण कोण नको, कोण नाही कोणाचं, स्वार्थी दुनिया ही स्वार्थी, कोण नाही कोणाचं ह्या जगात भावा बहिणींनो. त्याच्यामुळं फक्त सबका मालिक एक, त्याच्यावरच विश्वास ठेवायचा, माणसांवर विश्वास ठेवायचा नाही. माणूस गद्दार आहे, गद्दार. जोपर्यंत त्याचा स्वार्थ आहे ना आपल्यापाशी तोपर्यंतच तो आपला आहे. ज्या दिवशी त्याचा स्वार्थ संपल ना त्या दिवशी तो आपला नाही. आणि विषय असा आहे, जोपर्यंत आपल्यापाशी आहे तोपर्यंतच माणूस आपला आहे. ज्या दिवशी आपल्यावर वेळ येते ना त्यावेळेस आपला कोणच कुणाचा नाही. ह्या जगात कुणीच कुणाचं नाही. शेवटी एकटंच यायचं आणि एकटंच जायचंय. पण आता ही कसं आहे, मोह माया, नवरा बायको, संसार, लेकरं बाळ, शेवटी ही ह्याला ही काय म्हणतात रीत रीत चालू आहे, ह्या रीतीनुसार चालायचंय, मोह मायात जगायचंय, बरोबर का नाही? संसार करत. तर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय मग सगळ्यांना.